आज आपण आलो आहोत ॲडव्होकेट प्रदिप बावस्कर यांच्याकडे महिलांची सुरक्षितता या विषयावर बोलण्यासाठी. जाणून घेऊया त्यांच्याकडनंच.
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रदिप बावस्कर.
नमस्कार सर.
नमस्कार.
आज आपण आपल्या अ, प्रेक्षकांशी थोडंसं महिलांची सुरक्षितता या विषयावरती बोलूया. तर अ, तुम्हाला पहिलाच प्रश्न मी विचारते की आज समाजात महिलांची सुरक्षितता हा विषय गंभीर बनलेला आहे, त्याविषयी तुमचं मत काय?
आता महिलांची असुरक्षितता म्हणजे हा केवळ एक गंभीर विषय नसून एक मूलभूत आव्हानच आहे आपल्या भारतासमोर. कारण सुरक्षितता हा प्रत्येकाचाच एक मूलभूत हक्क आहे आणि विशेषतः महिलांसाठी हा संविधानाने दिलेला हक्क आणि अधिकारच आहे. आता जर आपण पाहिलं की असुरक्षितता महिलांची ही केवळ फक्त आता रस्त्यापुरती रस्त्यावरची मर्यादित राहिलेली नाही, तर ती जेव्हा ते कामाला जाते, नोकरीवर जाते, तिथे सुद्धा ती असुरक्षित आहे. स्वतःच्या घरामध्ये असुरक्षित आहे ती. कौटुंबिक हिंसा म्हणा किंवा छेडछाड म्हणा, असे प्रसंग तिच्यावर ओढावतच असतात. आणि त्यामुळे ज्या ठिकाणी की एखाद्या सुरक्षिततेसाठी एखादी महिला आपल्या घरात कुलूप लावून घरी राहत असेल तर अशा समाजाला आपण उच्च समाज किंवा प्रगत झालेला समाज असा म्हणू शकत नाही. आणि आता या गोष्टीसाठी केवळ आपण पोलीसच पाहिजे किंवा पोलीस बंदोबस्त पाहिजे एवढ्यावर न थांबून जाता एक सामाजिक क्रांती अशी झाली पाहिजे. आता ही सामाजिक क्रांती म्हणजे काय, तर कायदेशीर पातळी. आता ही कायदेशीर पातळी ही उंचावली गेली पाहिजे. म्हणजेच केवळ कलमामध्ये, कायद्यामध्ये कलम असून चालणार नाही, तर आपल्याला धाक असला पाहिजे. एखाद्या बलात्काराला धाक असला पाहिजे. कोणती कृती करताना तो धाक त्याला त्याने तो गुन्हा करायला थांबवला पाहिजे. त्याचप्रमाणे एक सामाजिक पातळी म्हणजे गुन्हा हा विकृत मानसिकतेने तयार होतो किंवा तो गुन्हा घडतो, तर अशा वेळी त्याची मानसिकता ही बदलली पाहिजे. म्हणजेच आणि ही बदलण्याचं काम कोण करणार, तर एक कुटुंब किंवा शाळा. म्हणजे कुटुंबातील सदस्याला आपण शिकवण दिली पाहिजे. म्हणजे समानतेचा अधिकार काय आहे महिलांचा, किंवा संस्कृती काय आहे, किंवा त्याची आदर स्त्रियांचा कसा करावा, हे घरापासून शिक्षण दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे स्वतःची वैयक्तिक पातळी म्हणजे महिलांनी स्वतःची पातळी सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे केवळ आत्मसंरक्षण आपण म्हणतो त्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे. त्याचप्रमाणे सोशल मीडियाचा वापर कसा आणि संरक्षणात्मक कसा हा वापर करता येईल या गोष्टीचं त्यांना परिपूर्ण नॉलेज पाहिजे किंवा तो नॉलेज आत्मसात केलं पाहिजे.
महिला सुरक्षण संदर्भात सध्या कोणते कायदे आहेत आणि ते कसे वापरले जातात? काय काही महिलांना ह्याचं नॉलेज नसतं, तर थोडक्यात सांगा की ते कसे वापरले जातात.
आता महिलांच्या सुरक्षिततेसाठी आधी I P C म्हणजे इंडियन पिनल कोड हा कायदा होता. आता त्याच्यात बरेच चेंजेस होऊन तो बी एन एस असा कायदा आलेला आहे. तर कायदा हा अतिशय आता कठोर प्रमाणात करण्यात आलेला आहे. म्हणजे एखाद्या गुन्ह्याला शिक्षा ही कठोर शिक्षा सांगितलेली आहे. फॉर एक्झाम्पल आपण म्हणा बलात्कारासाठी म्हणा किंवा विनयभंगासाठी, तर हे जे आता गुन्हे आहेत तर त्याच्यासाठी कठोर शिक्षा सांगितलेली आहे. आणि जर गुन्ह्यामध्ये रिपिटेशन होत असेल, म्हणजे वारंवार तो गुन्हा त्या गुन्हेगाराकडून होत असेल, तर त्या शिक्षेमध्ये हे आता वाढीव प्रमाण असं ते कायद्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा एखादी स्त्री कामाला जाते किंवा नोकरीला जाते तिथे ती असुरक्षित असते काही वेळा, तर अशा ठिकाणी सुद्धा एक समिती नेमण्याचं असं बंधनकारक कायद्याने सांगितलेले आहे. म्हणजे जर त्या कामाच्या ठिकाणी एखादा बॉस म्हणा किंवा कर्मचारी तिला जर काही लैंगिक हॅरेसमेंट करत असेल किंवा शोषण करत असेल तर ती त्या ठिकाणी जी संस्था निर्माण केलेली आहे तिथे ती आपली तक्रार ती नोंदवू शकते. त्याचप्रमाणे डीव्हीची केस म्हणजे आपण घरगुती हिंसाचार म्हणतो, म्हणजे एखादी विवाहित स्त्री असेल किंवा आई असेल, बहीण असेल, कोणी विवाहित किंवा अविवाहित महिला, तर यांना घरगुती हिंसाचारामध्ये म्हणजे शिवीगाळ करणं, मारहाण करणं, पैशासाठी त्यांची कुचंबना करणं, घराबाहेर काढणं असे जे प्रकार आहेत तर याच्यासाठी डीव्ही मध्ये तुम्हाला सेक्शन आठ अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस अशा प्रमाणे आपल्याला जे काही रिलीफ हवे आहेत हे आपल्याला मिळतात. त्याचप्रमाणे एक प्रोटेक्शन ऑफिसरची नेमणूक त्यामध्ये केली जाते. म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला पोलीस स्टेशनला जायची गरज नाही, कोर्टातर्फे प्रोटेक्शन ऑफिसरची नेमणूक होते, तुम्ही जाऊन तिथे तुमची तक्रार नोंदवू शकता आणि तुमच्या वतीने ते दखल घेतात. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी, लहान मुलींसाठी, मुलं आणि मुली दोन्ही आले त्याच्यामध्ये पॉक्सो कायदा जो आहे की सेक्शुअल हॅरासमेंट म्हणजे अठरा वर्षापेक्षा लहान जे लहान मुलं मुली आहेत त्यांच्यावर जर कोणाही लैंगिक शोषण केलं असेल किंवा लैंगिक हॅरासमेंट होत असेल तर या कायद्यानुसार ती शिक्षा सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांना प्रोटेक्शन सुद्धा देण्यात आलेलं आहे त्यांना की याच्यामध्ये कोणी पोलीस म्हणा किंवा रिपोर्टर्स म्हणा, पत्रकार म्हणा, त्या पीडिताचे नाव पब्लिश करणार नाहीत कुठे वर्तमानपत्रामध्ये म्हणा किंवा न्यूज चॅनलला म्हणा. त्याचप्रमाणे या महिलांना किंवा मुलांना जे अशी समाजामध्ये बाबा आपली इज्जत जाईल असं वाटत असेल तर त्यासाठी खास महिला अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्या मार्फत त्यांचे स्टेटमेंट घेणं किंवा तपास करणं असं कायद्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे सरकारी वकिलांची नेमणूक ही केली जाते आणि त्याचप्रमाणे ही काय केसेस पटापट चालण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट सुद्धा, जलदगती कोर्ट आपण म्हणतो त्याला, तिथे ही प्रक्रिया चालू होते.
ह्या सर्व बरोबर एक महत्वाची गोष्ट येते की सोशल मीडियाद्वारे खूप महिलांची फसवणूक होते, त्यावेळेला महिलांनी काय काळजी घ्यावी?
आता नॉर्मली कसं होतं, आता एक कोणतं फंक्शन असलं, काय असलं किंवा एखादा नवीन ड्रेस केला, नवीन मेकअप केला की आपण फेसबुकला टाकतो किंवा इंस्टाग्रामला टाकतो, तर याचा दुरुपयोग केला जातो. आणि त्याच्यामध्ये आता नवीन जी टेक्नॉलॉजी आलेली आहे म्हणजे आपण त्याला डीप फेक म्हणतो, त्याच्यामध्ये डुप्लिकेट अशी व्हिडिओ केली जाते किंवा ऑडिओ केली जाते, त्या मा-, ती बनवून नंतर त्यांना ब्लॅकमेल केले जातं आणि खंडणी मागितली जाते. म्हणजे काही अश्लील व्हिडिओ सुद्धा बनवले जाऊ शकतात त्याच्याद्वारे, किंवा एखादा व्हिडिओ बनवला जाऊ शकतो आणि त्याच्याद्वारे आपल्याला खंडणीची मागणी होऊ शकते. आता ए आय जे नवीन आता तंत्रज्ञान नवीन आलेलं आहे की त्याच्यामध्ये आवाजाची नक्कल म्हणा किंवा आपण डुप्लिकेट पर्सनॅलिटी आपण म्हणतो की ती तयार करून त्याच्याद्वारे सुद्धा की बाबा तुम्ही बाबा ही खरोखर व्यक्ती आहे आणि त्याच्या आवाजाची नकल करून एखाद्याला ब्लॅकमेल केलं जाऊ शकतं. म्हणजे त्याच्या घरच्यांना फोन केला जाऊ शकतो त्या नकल केलेल्या आवाजामुळे की बाबा मी अडचणीत आहे, मला एवढे एवढे पैसे द्या पाठवून. अशा प्रकारे आपली फसवणूक होऊ शकते. त्याचप्रमाणे तोतयागिरी आपण म्हणतो की काही वेळा अशा आपल्याला कॉल येतात की मी पोलीस बोलतोय, मी सीबीआय ऑफिसर बोलतोय, तुमचं एखादं पार्सल आलेलं आहे परंतु ते बेकायदेशीर आहे किंवा तुमचं जे बँक अकाउंट आहे हे बेकायदेशीर आहे, त्यात जास्त पैसा आहे, हा पैसा कुठून आलाय, तर तुमचं प्रकरण थांबवायचं असेल तर बाबा आम्हाला एवढे एवढे पैसे द्या. तर याला मी महिलांना हीच विनंती करेल की या गोष्टीला बळी पडू नका, पूर्ण खात्री करा, लगेच तुम्ही पोलीस स्टेशन गाठा किंवा जे सायबर पोर्टल आहे तिथे तुमची कंप्लेंट लॉन्च करा. त्याचप्रमाणे अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आता आपण विचारलात मला की ते फोटो वगैरे ते शक्यतो आपला अकाउंट, आपला आधार कार्ड, आपला पत्ता, आपलं लोकेशन हे तुम्ही सोशल मीडियावर पब्लिश करू नका. कोणी कुठे चालले आहेत किंवा जे संवेदनशील असे व्हिडिओ आहेत किंवा फोटोज आहेत ते तुम्ही टाकू नका, की त्याचा दुरुपयोग केला जाऊ शकतो. म्हणजे तुमचा फोटो बाबा दुसऱ्या कोण्याही व्यक्तीचा फोटो तिथे जॉईन केला जाऊ शकतो आणि असं परिस्थिती निर्माण केली जाऊ शकते की बाबा तुमचे अफेअर आहे किंवा तुमचे संबंध आहेत आणि त्याद्वारे तुम्हाला ब्लॅकमेल केलं जाऊ शकतं आणि त्याचा शेवटी विपरीत परिणाम होतो आणि काही जण आत्महत्येचा मार्ग पत्करतात. तर महिलांना माझं हेच सांगणं आहे की जास्त सोशल मीडियाच्या नादी लागू नका.
महिलांवरील हे जे वाढते गुन्हे आहेत ते रोखण्यासाठी फक्त कायद्याची अंमलबजावणी पुरेशी आहे असं तुम्हाला वाटतंय का सामाजिक स्तरावरती आणि महिलांच्या देखील आणि पुरुषांच्या देखील मानसिक स्तरावरती काही बदल व्हावे असं वाटतं?
नक्कीच मॅडम, आपण चांगला प्रश्न विचारलात की केवळ पोलिसांकडूनच कायद्याची अंमलबजावणी करण्याची आपण जी काही अपेक्षा ठेवतोय तर ती पुरेशी नाहीये. यासाठी समाज बदलणं गरजेचं आहे, त्याची जे कायदा आहे त्याची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे आणि ही जबाबदारी संपूर्ण समाजाची आहे आणि सामूहिकरित्या आहे ती. आता काही वेळा कसं होतं, ही परिस्थिती बदलण्यासाठी महिला पोलीस स्टेशनला जातात परंतु त्यांना सन्मानाने वागणूक दिली जात नाही, त्यामुळे काही गुन्हे जरी झाले तर महिला पोलीस स्टेशनला जायला घाबरतात. तर हा जो ही जी परिस्थिती आहे ही बदलली बदलली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे जी विकृत मानसिकता आहे समाजातील काही लोकांची, ती ज्याच्यामुळे गुन्हे घडतात, तर ही सामाजिक बाजू आहे की त्यांनी समाजाने ही घेतली पाहिजे आणि ती मानसिक ती विकृती आहे हा बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि ही सुरुवात आपल्या स्वतःच्या घरापासून आणि शाळेपासून होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे काही महिला पोलीस स्टेशनला जातात किंवा न्याय मिळायला उशीर होतो, तर याच्यामध्ये का होतो तर कायद्याचं जे अंमलबजावणी आहे त्यास विलंब लागतो किंवा फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट यायला विलंब लागतो किंवा काही वेळा पोलीस स्टेशनचं असंही सांगितलं जातं की बाबा आमच्या हद्दीमध्ये गुन्हा नाही, तिथे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही गुन्हे करा. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे हे बदलणं गरजेचं आहे. कायद्याने तसं सांगितलेलं आहे की तुम्ही झिरो नंबरने एफ आय आर कुठेही लॉन्च करू शकता, परंतु काही वेळा ही टाळाटाळ केली जाते. त्यामुळे हा जो बदल आहे हा घडणं फार गरजेचं आहे.
महिलांची असुरक्षितता आणि त्यावरती घ्यायची काळजी हे सगळं आपण ॲडव्होकेट प्रदिप बावस्कर यांच्याकडून जाणून घेतलं. AVP news, Dombivli.